आजच्या मार्केट पॉडकास्टमध्ये आपण महत्त्वाच्या पाच शेतीमालांच्या बाजाराचा विस्तृत आढावा घेणार आहोत, ज्यात सोयाबीन, कापूस, शेवगा, संत्रे आणि हरभरा यांचा समावेश आहे. मागील 3 दिवसांमध्ये सोयाबीनच्या भावात प्रति क्विंटल 100 ते 150 रुपयांची वाढ नोंदवली गेली आहे, जी कमी होत असलेल्या ओलाव्यामुळे, दिवाळीनंतर आवक घटल्यामुळे आणि मुख्यमंत्री महोदयांच्या खरेदीची घोषणेमुळे झाली आहे. प्रक्रिया प्लांटमध्ये सोयाबीनची खरेदी 4550 ते 4600 रुपये प्रति क्विंटल होत असली तरी बाजार समित्यांमधील सरासरी भाव 4000 ते 4100 रुपयांच्या दरम्यान आहे, जो अजूनही हमीभावापेक्षा कमी आहे. त्यामुळे अभ्यासक शेतकऱ्यांना सरकारकडून हमीभावाने विक्री करण्याचे आवाहन करत आहेत. दुसरीकडे देशातील कापसाच्या बाजारावर दबाव कायम आहे, जिथे प्रति क्विंटल सरासरी भाव आजही 6500 ते 7000 रुपये मिळत आहेत. सीसीआयने हमीभावाने खरेदी सुरू केली असली तरी ओलावा जास्त असल्याने ते कापूस स्वीकारत नाहीत. त्यामुळे हा कापूस खुल्या बाजारात विकला जात असून भाव दबावातच आहेत. सरकारने यंदा मध्यम लांब धाग्याच्या कापसासाठी 7710 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी 8110 रुपयांचा हमीभाव जाहीर केला असल्याने अभ्यासक शेतकऱ्यांना सीसीआयकडे विक्री करण्याचा सल्ला देत आहेत. राज्यातील शेवग्याच्या बाजारात आवक कमी असली तरी मागणी वाढल्याने दरातील तेज कायम आहे आणि गेल्या 2 महिन्यांपासून भाव वरच आहेत. आज शेवगा 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलने विकला जात आहे. ऑगस्टपासून पावसाने शेवगा पिकाला मोठा फटका बसला असून बाजारातील आवक कमीच राहिलेली आहे आणि पुढील काही आठवड्यांतही वाढण्याची शक्यता कमी वाटत असल्याने व्यापारी आणि शेतकरी पुढील काळात दर तेजीत राहतील असा अंदाज व्यक्त करत आहेत. संत्र्याच्या बाजारात आवक मर्यादित आहे, कारण ऑगस्ट सप्टेंबरमधील मुसळधार पावसाने अनेक भागात फळगळ झाली असून उत्पादन यंदा जवळपास निम्म्याने कमी झाले आहे. जरी पावसाळी हवामान आणि गारबट हवेमुळे मागणीही कमी असली तरी सध्या संत्रे 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलने विकले जात आहेत. बाजारातील आवक पुढील काही आठवड्यांत कायम राहण्याची शक्यता असल्याने जाणकार दर स्थिर राहतील असा विश्वास व्यक्त करत आहेत. शेवटी हरभऱ्याच्या देशव्यापी बाजारावर दबाव आहे. जरी दिवाळीच्या मागणीमुळेही सरकारच्या धोरणामुळे हा दबाव कायम राहिला असून आवक कमी असली तरी आयातीवर केवळ 10% शुल्कामुळे आयात सुरू असल्याने बाजारावर ताण पडत आहे. सध्या हरभरा 5100 ते 5300 रुपये प्रति क्विंटलने विकला जात असून आवक कमी राहण्याची शक्यता असली तरी दरावरील दबाव कायम राहू शकतो असा अभ्यासकांचा अंदाज आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण अशा पाच महत्त्वाच्या शेतीमालांच्या बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे अस्सल अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.